वाढदिवसानिमित्त विविध शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय अधिक माहिती देणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे सातत्याने समाज उपयोगी कार्यक्रम करण्याचा आमचा प्रयत्न असतो. कुळगाव बदलापूर शहरातील नागरिकांच्या विविध समस्यांवरती सातत्याने आम्ही संघर्ष करत असतो आणि ज्या वेळेला वाढदिवसाची वेळ येते त्यावेळेला बऱ्याचदा अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा पार्ट्या देणे असे प्रकार असतात, परंतु कुठेतरी आदरणीय पवार साहेबांचे जे विचार आहेत त्या माध्यमातून जनतेसाठी काही सेवा करता येईल हा आमचा प्रयत्न असतो. आणि दरवर्षीप्रमाणे आपण वाढदिवसाच्या निमित्तानं एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन आपण करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. अगोदर ज्या ज्यांना ज्यांना दृष्टीदोष आहेत त्यांची मोफत तपासणी होईल आणि ज्यांना चष्मे त्यासाठी देणं आवश्यक असेल अशांना मोफत चष्मे देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना मोतीबिंदू संदर्भामध्ये काही अडचणी असतील तर मोतीबिंदूचे ऑपरेशन देखील त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून मोफत स्वरूपात करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त विविध तपासण्या, रुग्णांच्या विविध तपासण्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या तपासण्यांमध्ये काही सामान्य चाचण्या असो, पल्सची चाचणी असो, डायबिटीस असो, ब्लड प्रेशर असो, ई सी जी असो, एस पी ओ टू असो आणि इतर डोळ्याच्या तपासण्या तर आहेतच त्याच्यामध्ये. या सर्व तपासण्या आणि त्याचप्रमाणे ज्या शस्त्रक्रिया, बऱ्याचशा महागड्या शस्त्रक्रिया देखील या ठिकाणी आमच्या माध्यमातून मोफत स्वरूपात करण्यात येणार आहे. मग एन्जिओग्राफी असो, एन्जिओप्लास्टी असो, फ्रॅक्चर असो, जॉईंट डिसलोकेशन असो, बायपास सर्जरी असो, ए सी एल रिपेअर असो, two D echo, prostate surgery, valve replacement यासारख्या अत्यंत महागड्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या देखील या ठिकाणी आमच्या मार्फत मोफत स्वरूपात होणार आहे. सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल यांच्या सहकार्याने सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन या वेळामध्ये दत्तवाडी मैदान, दुर्गामाता मंदिरासमोर, बदलापूर पूर्व या ठिकाणी या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तर बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना आमचं आवाहन आहे, मोफत चष्मे वाटप शिबिर असो, मोफत नेत्र तपासणी असो, मोतीबिंदू ऑपरेशन, आरोग्य शिबिर या सर्व शिबिरांचा या ठिकाणी लाभ घ्यावा हे आपल्या माध्यमातून आम्ही बदलापूरकरांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो. त्याचप्रमाणे कुळगाव बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रिया करण्याकरता रक्ताची आवश्यकता असते आणि एक रक्ताचा तुटवडा या ठिकाणी बदलापूर शहरात असो किंवा इतर ठिकाणी देखील तुटवडा असतो. त्या माध्यमातून याच शिबिरामध्ये रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आले आहे. तर जास्तीत जास्त रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान करून आम्हाला सहकार्य करावं आणि हे जो समाज उपयोगी कार्यक्रम आमचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे ठेवलेला आहे त्याला सहकार्य करावं अशा प्रकारचं आमचं आवाहन आहे.